भेंडवडे अपघात एक ठार. आजारी आईला दवाखान्यात दाखवून घरी जात असणाऱ्या युवकाच्या मोटरसायकलला ट्रकने समोरून जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातात मोटरसायकलवरील खोची गावातील 23 वर्षीय युवक आदित्य संभाजी जाधव हा जागीच ठार झाला, तर त्याची आई सारिका संभाजी जाधव वय वर्ष 40 या जखमी झाल्या. हा अपघात आज दुपारी 1:30च्या दरम्यान भेंडवडे खोची रोडवरील भेंडवडे गावात घडला. हातकणंगले तालुक्यातील खोची इथल्या सोनाली वसाहतीमध्ये राहणाऱ्या सारिका संभाजी जाधव या आजारी असल्याने ते आपला मुलगा आदित्य जाधव याच्यासोबत मोटरसायकल क्रमांक MH 09 4430 वरून भेंडवडे इथे दवाखान्यात गेल्या होत्या. ते दोघेसुद्धा दवाखान्यातून दुपारी 1:30च्या दरम्यान घरी परतत होते. भेंडवडे खोची रोडवरील भेंडवडे गावच्या हद्दीत पेठ वडगावच्या दिशेने जाणारा ट्रक क्रमांक MH 09 CA 694 हा सिमेंट पाईप भरून निघाला होता. या ट्रकने मोटरसायकलला समोरून जोराची धडक दिल्याने मोटरसायकलवरील आई आणि मुलगा रस्त्यावर जोरात आपटले. यामध्ये आई बाजूला फेकली गेली, तर मुलाच्या अंगावरून ट्रक गेल्याने शरीराचा चेंदामेंदा होऊन तो जागीच ठार झाला. अपघाताचा आवाज येताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. नागरिकांनी जखमी सारिका जाधव यांना रुग्णवाहिकेतून उपचारासाठी पेठवडगावात खासगी रुग्णालयात दाखल केले, तर मृत्युमुखी पडलेल्या आदित्य याचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पारगाव ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. या अपघाताची नोंद पेठ वडगाव पोलीस ठाण्यात झालेली असून अधिक तपास जावेद रोटीवाले करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Pulachi Shiroli, Kolhapur, सोबत कुबेर हंकारे.